लागतं रे हे लागतं. मित्रांनो, बसेसाठी पण लाईन बघा किती आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे L P the Marathi blogging चॅनलमध्ये. आता आम्ही आलो आहे. हा बघा, काळा दिसत पण नाही काळोखात, कुठे गेला काय माहिती. कवडींनी आहे, तुषार भाऊ आहेत. आंगणेवाडीच्या जत्रेला या बसमधून उतरलो. आता जाऊया, चला.
मंदिर कुठे आहे? लोक फिरताय कुठे?
तिकडे त्या साईडला आहे ना. सगळ्यांचे भिंगरे टाईट झाले गरमीने. चलो बघा मित्रांनो, स्टॉलवर स्टॉल लागले हे बघा. ए खुदा गवा, ए खुदा गवा. अरे काय दिसत नाही.
अभी हो गया, वापिस से एनर्जी आ गई ना मेरे.
खुदा गवा सुन के एनर्जी आई क्या? हे बघा, चला ते इथून स्टार्ट, गर्दी स्टार्ट.
मेरा खुदा गवाह कुर्ला में रहता था.
साइड में रे रे बाबा.
हाइट बड़ा कॉम्प्लेन भी
एकमेकांची अंडरवेल पकडा. हे बघा गर्दी बघा, गर्दी बघा.
देख, ये पान टपरी वाला अपना फिक्स. इसको बोल गोवा के कपड़े इधर क्यों पहन के आया?
हरवले तर नुसते दुकान आहे, नुसते दुकान आहे.
प्यार के प्यार में टूटे हुए उसका मिला है क्या?
फुगा दू क्या तेरे को? फुगा दू क्या?
फुगा नहीं, मेरे को कुछ अच्छा फुगा लेकर देना. तो वो लाइट वाला लेके देना.
चल रहा है क्या जरा? हे आपल्याला सांगायचं, आपण भारी फुगून दिले असते.
मम्मी मला ये पाहिजे.
मशीन होती आपल्याकडे फुग्याची.
हम लोग मशीन लाए रहते घर से. मस्त है.
चला चला, ससे बघायला आले ससे. हे बघा ससे बघा, काळे काळे ससे. हा बघा काळा ससा.
बहुत ज्यादा नहीं बोल रहा, कॉपीराइट मारो इस.
हे बघा ससे ससे. विचार ना कितीला आहे, कितीला आहे आता, कितीला आहे आता?
हजार रुपये जोडी.
हजार रुपये जोडी.
ते ग्रे वाले कितीला?
हम्म हा तेवढा काळा ससा बस. बचत गटातले आहेत मायरे बायका या. मूर्ती विर्ती ठेवली. बापरे, गणपती. हे बघा, हे बघा,
आर्या ब्लॉगर.
प्रयागराजला आलो, प्रयागराज हे ना रे. चायनीज वाले, चायनीज वाले सगळे, हॉटेल बिटेल सगळे आहे. भांडी घ्यायचे तर भांडी घ्यायला. पांग पुंग.
कोकणातलो प्रया कोकणातलो प्रयागराज आहे.
अरे
अरे इसको भी बॉटल मारे. वरती धरला.
दिसत नाहीत पुढचे लोक.
जूता चाहिए मुंह में मारने को.
जूता है जापानी. अरे लेकिन फिर भी दिले हिंदुस्तानी भाई.
एक एक आर्टिस्ट भेटतात तिकडे.
पण तुम्हाला चौकीदार
तो आता खेळतोय, लहानपणी खेळला ना वाटतं.
हा सिंगर आहे आमचा.
अरे अभी भी ढोलक लाते, वो मेलोडी का लाते तो उधर भी गाते.
अरे वो बो, ये पागल बोल भी रहा था, लेकर आते. हार भी मम्मी पापा हार भी.
हे थांब ना, थांब ना, हे भारी थांब ना, थांब ना.
ये रुक रुक, ये कुछ तो बोले.
तो बोल ढाई रुपये में मिलेगा ऐसा बोल. सामने से करना भाई.
एक नंबर, एक नंबर.
ये तो बाप आ गया उसका. हाँ, इसके पेट में दर्द हो रहा है.
भाई लेफ्ट पे ध्यान फक्त. आईला वाघ ब वाघ ब कुठे तो बघ.
कुठे?
अरे मार मार मार.
हे हा रे.
वाघ आहे. कुठं चालला भाई?
ये भाई पानपट्टी में मिलना पड़ेगा फिर.
अरे त्याला पाटपरी पण भेटला नाही.
ते म- मराठीमध्ये आला असेल चालणार, तुला समजायचं.
साई बाबा, साई बाबा, साई बाबा. अरे साईडला हो ना. साईबाबा पण आहेत. माय गॉड. आकाश पाळणा बघा, आकाश पाळणा.
रात्रीचा मेळा. हे मौत का कुवा पण आहे. तू तिच्या
आम आदमी पार्टी.
भाईने आता ज्यूस घेतला, ज्यूस.
हे घ्या.
तीन मँगो, एक दोन तीन, तीन मँगो.
आज स्ट्रॉबेरी मला पेरू पाहिजे होता पण नाही भेटलं.
रुक भाई, मेरा आने दे, मेरा आने दे, मेरा आने दे.
भेटेल ना पेरू आहे ना रे?
पेरू पाहिजे मला.
भेटेल ना पेरू, आहे की नाही?
घाटकोपरला, घाटकोपरलाच भेटणार इकडे.
हा, घाटकोपरला. आपली स्ट्रॉबेरी आलेली आहे.
इसके लिए तो इतनी मजा कर.
आता मंचुरियन मागवलेत मी आणि तुषारने. का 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 हा बस.
देख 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 देख.
ह्या लोकांनी राईस मागवला. ह्या लोकांनी. भाई लोग, भाई लोग राईस खाते क्या? पर छपरी लोग ऐसे मंचुरियन खाते क्या?
सही बात, ये बड़ी अच्छी बात कही आपने.
सही बात है ना? अच्छा अच्छा.
हम दो
ह्याला काहीतरी वेगळीच डिश पाहिजे होती.
क्या बोलना चाहते हैं? हाँ,
हम दो बड़ी गाड़ी वाले म्हणजे राईस खाएंगे.
घुमा ना इधर घुमा. मेरे को लंबा राइस चाहिए. नहीं है.
मित्रांनो, हे बघा आता काय घेतलं मी, दाखवत आवाज. अरे सगळ्यांना वाटेल मी विकतोय की काय. हे लागतं रे, हे बघ, हे लागतं. मित्रांनो, हे बघा मंदिर. तर जाऊ तर नाही शकत, लय गर्दी आहे.
पण जातो
पण लांबूनच दर्शन करतो आम्ही.
चला मित्रांनो, बसेसाठी पण लाईन बघा किती आहे, मजबूत लाईन आहे. चलो, वेदन बांबाडेकर भेटला आम्हाला. अरे बाप रे, चल चल. हे बघा कसे बसले बघा.
दाखवा नको.
चला, बस पॅक झालेले फुल. चलो.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.